हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली भरपूर दिवस झाले मी काही व्हिडिओ वगैरे बनवत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की माझी परीक्षा चालू आहे आणि त्या परीक्षेच्या गडबड गोंधळमध्ये डिझर्टेशनचे सबमिट, असाइनमेंटचे सबमिशन वगैरे त्या सगळ्या चक्करमध्ये मला व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नव्हता. पण आज म्हटलं की थोडाफार काहीतरी छोटासा एक व्हिडिओ करून तुमच्यासमोर दाखवावा म्हणून. ॲक्च्युली हा व्हिडिओ माझ्या पप्पांसोबत माझा येणार होता, म्हणजे ते गावी जाण्याच्या आधी. आता ते गावी गेलेत, त्यामुळे तो व्हिडिओ बनवायचा राहिला आणि जे करायचं होतं ते सुद्धा राहून गेलं. तर म्हटलं आता ते तर गावी गेलेत, पण ती गोष्ट बनवणं पण इम्पॉर्टंट आहे, नाही तर ते खराब होऊन जाईल. आता ते काय आहे, तर ते असं आहे की दरवर्षी आम्ही उन्हाळ्याच्या दरम्यान, म्हणजे मोस्टली सगळ्यांकडेच बनतं, पण आमच्याकडे हे एक रिच्युअल आहे की उन्हाळा आला की ते बनवायचंच आहे. तर आम्ही कैरीचं पन्हं बनवायचं होतं आणि ते माझे पप्पा खूप छान बनवतात, तर ते करणार होते, पण माझ्या ह्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये आम्हाला वेळ नाही मिळाला. मग आता ते गावी निघून गेले, तर मी म्हटलं की मीच बनवते. म्हटलं मी ट्रायही करते की मला जमतं आहे का त्यांच्यासारखं चांगलं बनवायला, आणि मी शिकेन की कसं करायचं वगैरे. तर आता ज्या आपल्या कैऱ्या आपल्याकडे आहेत त्या आपण आता पटापट बनवायला घेऊया. सो हे तोतापुरी कैरी आहे. तर ही माझ्या पप्पांनी मार्केटमधून आणली होती, इथूनच, मुंबईतूनच. तर आता आपण ती खराब व्हायच्या आधी बनवून, तर हे जे आपण कैऱ्यांचं पन्हं बनवणार आहोत, तर त्या कैऱ्यांचं पन्हं आपण गावी घेऊन जाणार आहोत आणि मम्मी पप्पांना गावीच टेस्ट करायला देऊया. म्हणजे चला, म्हणजे त्यांच्या मुलीने काहीतरी काम केलं आहे हेही त्यांना समजेल. तर आता आपण पटापट प्रोसिजरला सुरू करूया. तर आता आपण हे पटापट धुवून घेऊया छान, कारण बाजारचं आहे तर ते कितपत पेस्टिसाईड केलं असेल ते आपल्याला माहीत नाही आहे. छान धुवून घेतले. तर आधी हे आपण वरचा हा जो भाग आहे ना तो कापून घेणार आहोत. दोन्ही कैऱ्यांचं तसंच करायचं आहे. तर हे आपलं कापून झालं आहे. तर हे मी ॲक्च्युली अख्खंच, म्हणजे मला माहीत नाही आहे की हे अख्खं शिजत घालायचं आहे की नाही, पण मी अख्खंच घालते, शिजेल ते. आणि मी त्याला थोडंसं चिरा मारून ठेवते इथे, कारण साल काढायला जरा बरं पडेल मला.
मी आधीच म्हटलं की ही माझी पहिली अटेम्प्ट आहे. मी ह्याच्या आधी कधीच बनवलं नाही आहे. मी फक्त बनवताना बघितलं माझ्या घरच्यांना, म्हणजे स्पेशली पप्पांना. सो हे ते दरवर्षी त्यांचंच काम असतं. तर आज आपण प्रयत्न करतोय. हे तुम्ही बघू शकता, झालेलं आहे कापून. तर याच्यामध्ये मी पाणी घालते. आता छान उकळून घ्यायचं आहे आणि पाणी तेवढंच घालायचं आहे जेवढं आपल्याला हे शिजवायला लागणार आहे. आता हे आपण शिजवून देऊया. किती वेळ लागतो शिजायला तेही मला माहीत नाही आहे, पण बघूया, एक आपण चेक करत राहू की किती वेळ लागतोय. तोपर्यंत मी माझा उद्या पेपर आहे, सो मी त्या पेपरचा अभ्यास करते आणि तो अभ्यास करता करता मी ह्यालाही चेक करेन की हे किती वेळ शिजायला घेत आहे ते. तर आपण त्याला उकडून देऊया. तर आपल्या ह्या आपण कैऱ्या ज्या शिजत घातल्या होत्या, उकडत ठेवलेल्या, त्यांचा कलर थोडाफार चेंज होत आलेला आहे. याचाच अर्थ त्या थोड्या थोड्या शिजल्या आहेत. आता तुम्ही बघू शकताय की हे आपले कैऱ्या शिजल्या आहेत. म्हणजे आता तुम्ही बघू शकता आपल्या कैऱ्या पूर्ण शिजल्या आहेत. हे आपली सुरी पण पटकन जाते आतमध्ये. आता आपण गॅस करूया बंद आणि ह्याला थोडंसं थंड व्हायला ठेवूया. थंड झालं की मग आपण पुढची प्रोसिजर करू. सो फायनली आपले इयरफोन्स पण आलेले आहेत. म्हणजे मला गावी जायचं होतं म्हणून मी ऑर्डर केले होते आणि शुअर नव्हते की ते कधी येणार आहेत, पण ते फायनली गावी जायच्या आधी आले. तर हां, आजचा दिवस थोडा फार चांगला जातोच आहे. तर हे आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि हे बघूया आपण हे थंड झालं आहे की नाही छान. सो हे थंड झालं आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया आणि ह्यातला गर चांगला वेगळा करून घेऊया.
आंब्याचा असा वास येतोय ना या कैरीचा, अशी खावीशी वाटते, पण खाऊ शकत नाही आहे. हे बघा, हे अगदी आरामात निघतंय सगळं, जास्त मेहनत करायची गरजच नाही आहे. आपण आता हा कापून घेतलाय. आता आपण चमच्याच्या मदतीने त्याचा गर काढून घेऊया. सो आपला गर काढून झालेला आहे. तर ते ह्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्या त्या आपण करूया. आपल्याला यामध्ये ना जिरं बारीक करून टाकायचं, म्हणजे पावडर करून टाकायचं, म्हणून मी अख्खं जिरंच टाकते, ते होईल त्याच्यामध्ये बारीक. गोडपणा थोडा येण्यासाठी साखर, हे काळं मीठ, म्हणजे आपण नॉर्मल मीठ नाही तर काळं मीठ टाकायचं आहे. तर आपल्या सगळ्या वस्तू तर टाकून झाल्या, तर आता ते हे मी पटकन मिक्सरला फिरवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आता हे तुम्हाला दिसत असेल की हा चांगला गर असा मी वाटून घेतला आहे. जिरं थोडंसं म्हणजे अर्ध दाताखाली येण्यासारखं असं राहिलं आहे, पूर्णपणे पावडर नाही झाली आहे. आणि खरं तर तसंच खूप छान लागतं आम्हाला, कारण जितपत मला आठवतं की पप्पा पण असंच काहीतरी करतात. सो हा गर तर आपला झाला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करून त्याला थोडं पातळ करून घेते, म्हणजे सगळ्यांना होईल.
पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकायचा, म्हणजे तुमच्या घरात किती माणसं आहेत आणि ते सगळ्यांना किती पुरवायचं आहे तुम्हाला, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. सध्या तरी आमच्या घरी मी आणि माझा दादाच आहे आणि हे माझा प्रयत्न तर आहे की मी गावी घेऊन जाऊ सोबत जाताना. उन्हाळ्याच्या दिवसात तर हे खूप छान आहे थंडावा राहण्यासाठी. सध्या तरी मी ह्याला एवढंच राहून देते, म्हणजे साधारण मी एवढं बनवलं आहे, तर हे आता हे एवढंच राहून देते आणि ह्याला आता मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवते, कारण हे थंडगार खूप छान लागतं. थंड झालं की दादा आला की दादाला देईन आणि बघीन किती उरतंय. झालं, अशा प्रकारे आपलं पन्हं पण तयार झालं आहे. आता ते मीच टेस्ट, आज तर टेस्ट करायला कोणी नाही आहे, त्यामुळे आज मीच टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे की आजचं पन्हं कसं झालं आहे ते. सो आपलं पन्हं थंड झालं आहे आणि आता मी ते टेस्ट करून बघते की ते एक्झॅक्टली कसं झालं आहे ते.